Lokmadhyam News, जनजागृती साध्यम, हक्काचे लोकमाध्यम.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
भरारी फाउंडेशनतर्फे आयोजित बहिणाबाई महोत्सवात शुक्रवारी सायंकाळी अभिनेत्री श्रेया बुगडे व अभिनेते कुशल बद्रिके यांचा चला हवा करू या विनोदी नाट्याने हास्यकल्लोळ झाला. ते आले, त्यांनी पाहिले आणि जळगावकर रसिकांची मने जिंकत हवा करून गेले, अशीच प्रचिती कार्यक्रमास उपस्थित जळगावकरांना आली. बहिणाबाई महोत्सवाचे आयोजक भरारी फाउंडेशनचे अध्यक्ष दीपक परदेसी, शाहीर विनोद ढगे यांचे त्यांनी कौतुक केले. अमित माळी यांनी सूत्रसंचालन केले.
श्रेया बुगडे यांचं आपण या ठिकाणी स्वागत करत आहोत आणि त्यांच्या जोडीला आपल्याला हसवायला आणि या जागेमध्ये हवा करायला आलेले कुशल बद्रिके. कर आतुरतेनं या ठिकाणी आपल्या सगळ्यांना पाहायला कुशलजीला आणि त्यांना पाहायला आज या ठिकाणी संपूर्ण जळगावकर आज या ठिकाणी उपस्थित आहेत. बहिणाबाई महोत्सवाचं हे दहावं पर्व निरंतरपणे गेली दहा वर्ष जळगावमध्ये किम- किमान या खानदेशातला सर्वात मोठा महोत्सव म्हणून बहिणाबाई महोत्सव आहे. आणि केवळ महिला बचत गटांच्या मालाची विक्री व्हावी, त्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम व्हावं या दृष्टीनं सुरू केलेला हा महोत्सव आता लघु उद्योजकांचा देखील महोत्सव झालाय. जळगावातल्या जळ- खानदेशातल्या लघु उद्योगांना एक हक्काची बाजारपेठ निर्माण व्हावी या ओळख बहिणाबाई महोत्सवाची ओळख संपूर्ण महाराष्ट्रामध्ये झालेली आहे. आणि बहिणाबाई महोत्सवाच्या या दहाव्या पर्वामध्ये आता आपले हे दोन्ही अभिनेते या ठिकाणी आलेले आहेत. यांचं बहिणाबाईचं एक सन्मान चिन्ह देऊन त्यांचा गौरव करा. सगळ्यांच्या वतीनं आपण या ठिकाणी एक सन्मान चिन्ह देऊन आपण त्यांचा सन्मान करावा. भरारी आणि किल्लाई संस्थेच्या वतीनं हे एक सन्मान चिन्ह आज आपण या ठिकाणी देत आहोत. हे क्लबचं योगदान बहिणाबाई महोत्सवातलं खूप मोठं आहे आणि म्हणून हा पूर्ण सॅटर्डे क्लब आज विशेष सन्मान आपल्या दोन्ही अतिथींचा या ठिकाणी करीत आहे.
गेल्या दहा वर्षापासून आपण साजरा करतोय आणि चला हव- हवा करू याची जी टीम आहे, श्रेयाजी आणि कुशल अ, कुशलजी, आपल्यामुळे हा एवढा मोठा जनसमुदाय इथे जमलेला आहे. तर या सर्व लोकांच्या सहकार्याने, म्हणजे पी आर चौधरी सर असतील, अनिल भाऊ कांकरे असतील, कुशल भाई असतील, डाकेजी असतील, आमचे सॅटर्डे क्लब असेल, थोरात सर असतील, या सर्वांच्या माध्यमातून आणि सहकार्यातून हे दहावं पर्व आम्ही सादर करत आहे. आणखी बरेचसे लोक आहेत, शैलेशजी मोरखडे असतील, आमचे विकास दुधचे एम डी आहेत, या सर्वांच्या वतीने आपण दहावं पर्व सादर करत. आमची अपेक्षा आहे की होतो ना भविष्य आज असा शो झाला पाहिजे की जळगावकरांना तो आठवणीत राहिला पाहिजे, हीच विनंती करतो आणि थांबतो.
मी अभिनंदन करतो, कारण या पद्धतीचा महोत्सव ह्या भागामध्ये भरवला जातो याचंच मला फार कौतुक वाटतं आणि मी मनापासून त्यांचं फार अभिनंदन करतो.
धन्यवाद.
दीपक दादा असतील, अमित दादा तुम्ही आहात, विनोद दादा आहेत, तुम्ही ज्या पद्धतीने, अक्षय दादा, सुरेश दादा, ज्या पद्धतीने तुम्ही काम करताय, दिवस रात्र मेहनत करताय ह्या उपक्रमासाठी, त्याचंही मला कौतुक वाटतं. मला एक आवर्जून सांगायचंय की ही लोककला तुम्ही समोर आणताय किंवा आज ही खाद्य संस्कृती ही सुद्धा लोककलेतच मोडते असं माझं म्हणणं आहे. तर असे उत्सव होत राहिले पाहिजेत. आज ज्या इंस्टाग्रामच्या, फेसबुकच्या आणि आपण म्हणतो की इंग्रजी गाण्यांचा जो काही मारा आपल्यावरती चाललाय त्या सगळ्यामध्ये आपली संस्कृती हरवली जाऊ जाऊ नये म्हणून ह्या पद्धतीचे उत्सव होत राहिले पाहिजेत. आणि ज्या पद्धतीने तुम्ही करताय, मला शाश्वती आहे, दीपक दादा, मला शाश्वती आहे की आपली संस्कृती कधीच हरवणार नाही, ती इथे जिवंत राहील कायम. आणि खरंच मला जेव्हा कळलं की दोन हजार खुर्च्या आहेत, आपण लोक सगळे बसलेत आणि बरेच लोक उभे पण आहेत, तर मला आधी वाटलं होतं की दोन हजार लोक येतील ना नक्की, पण आता बघतोय तर खचाखच भरलेलं आहे आणि खाद्य संस्कृतीतलं काहीतरी तुम्ही आम्हाला खायला द्यालच. पण खूप अभिनंदन तुमचं. बहिणाबाईंचं नाव खूप मोठं आहे. आमच्या लहानपणापासून जात्यावरच्या ओव्या आपण ऐकत आलो, त्यांनीच आमची रात्र झाली, अंगाई तीच होती आमची. आणि अशा महोत्सवात काम करायला मिळतंय हे मला वाटतं आमच्या दोघांचंही भाग्य आहे. मला वाटतं की मी श्रेयाला काही बोलायला शिल्लक ठेवलं नसेल, पण श्रेया काय सांगशील?
बायकांना कधी काही बोलायला शिल्लक उरत नाही असं होत नाही. अं, सगळ्यात आधी एक अं, सगळ्यांना तुम्हाला आमचा नमस्कार. अं, जळगावमध्ये आधी आम्ही कार्यक्रम केले आहे, पण बहिणाबाई महोत्सवामध्ये ही आमची पहिली वेळ आहे. जसं दीपक दादांनी सांगितलं की बहिणाबाई महोत्सवाचं हे दहावं वर्ष आहे. अं, मला असं वाटतं की हा निव्वळ योगायोग नसावा, कारण हवा येऊ द्या या कार्यक्रमाला सुद्धा दहा वर्ष पूर्ण झालेली आहेत.
आणि मला वाटतं की ज्या गोष्टी अत्यंत लेजेंडरी असतात त्या एक तप पूर्ण करतात मला वाटतं, आणि तिथून पुढे त्या चालू राहतात. आपण ईश्वराकडे अशी प्रार्थना करूया की हवा येऊ द्या सुद्धा तुम्हाला टीव्हीवरती लवकरच काही महिन्यात बघायला मिळेल. दुसरी गोष्ट म्हणजे मला या मंचावरती उपस्थित सगळ्यांचं भरभरून कौतुक कुशल ह्यासाठी करायचंय, कारण का अशा अनेक कार्यक्रमांना गेली दहा वर्ष आम्ही गेलेलो आहोत. ते निव्वळ मनोरंजनासाठी असतात. बरेच कार्यक्रम गर्दी गोळा करून एखादी गोष्ट लोकांना सांगण्यासाठी असतात, पण बहिणाबाई महोत्सव या सगळ्यांपेक्षा वेगळा अशासाठी आहे, कारण यामध्ये तुमचं मनोरंजन करायला आम्हाला अर्थात इथे बोलवलं आहे, पण त्याचबरोबर लघु उद्योजिका ज्या आहेत, मी बऱ्याच जणींना इथे बघते, कारण का उमेद अभियान याच्याबरोबर मी सुद्धा जोडली गेलेली आहे आणि तिथल्या सुद्धा बऱ्याच ताई इथे आज इथे आहेत, त्यांना सुद्धा रोजगार मिळवून देणं ह्या महोत्सवाचा एक खूप मोठा त्याच्यामध्ये हातभार आहे असं मला वाटतं. त्यामुळे ती सुद्धा एक अत्यंत कौतुकास्पद बाब आहे. एकदा जोरदार टाळ्या आपण त्यांच्यासाठी सुद्धा वाजवूया. आणि खरं तर दीपक दादांनी आम्हा दोघांवरती खूप मोठी जबाबदारी आता टाकलेली आहे की न भूतो न भविष्यती असा हा महोत्सव आज झाला पाहिजे. तर आम्ही प्रयत्न करू तुमचं प्रेम जे आमच्यावरती आहे ते असंच कायम असू द्या. आणि आम्हाला इथे बोलवलं,
मला असं वाटतं की न भूतो न भविष्य तुम्ही असा कार्यक्रम करतच आहात.
खरं तर तुम्ही भूतो न भविष्यती असा हा महोत्सव गेली दहा वर्ष करताय, आम्ही त्यात थोडासा हातभार लावून आज तुम्हाला हसवण्याचा प्रयत्न करणार आहोत. पुन्हा एकदा आम्हाला इथे बोलवलं, इतकं प्रेम दिलं त्याबद्दल मनपूर्वक आभार. धन्यवाद.
आम्हाला काय कुणाची भीती. अशा जागी पोस्टिंग करून घेतलंय स्वतःच, जिथं कोणी कंप्लेंटच करायला येत नाही, मग कशाला कुणाची भीती. शूर आम्ही हवलदार, आम्हाला काय कुणाची भीती.
हो,
नाही म्हणजे मिशिंग केस आहे बाई, मिशिंग झालेल्या माणसाचं नाव सांगा.
बाजूला व्हा.
परप्रांतीय माणूस.
परप्रांतीय?
हा, हे सतीश झा बाजूला व्हा सारखी माणसं इथे आहे.
अहो तुम्ही बाजूला व्हा.
हा, सॉरी सॉरी,
हा, आणि आता माझ्याकडे नीट बघा.
तुमच्याकडेच बघतोय.
हा,
अरे तुम्ही सांगताय ते बघतोय, बोला. बाई कार्यक्रम केव्हा सुरू झाला? आता कुठे रांगोळी काढताय?
नीट बघा ना.
अच्छा रम्मी कसा पॉइंट.
हो, काय
ओ भाई ऑन ड्युटी आणि हे काय करताय तुम्ही?
चाललंय तुमचं? पोलीस आहेत सगळे, नीट बघा ना तुम्ही.
हा, हे काय करताय तुम्ही? बाई दिवाळीला अजून लई वेळ आहे, आता कुठं चकल्या पाडताय?
अहो काय तुम्ही नीट पण बघत नाही.
काय
ऐका आता, अंगणात पेरले पोतभर गहू.
हे असे?
बाई, गहू जर हे तुम्ही असे पेराल तर पीक कसं उगवलं असं?
हा. गप्प बसा. अंगणात पेरले पोतभर गहू, लिस्ट आहे मोठी, आता कुणा कुणाचं नाव घेऊ?
अहो, बाईची लिस्ट लई मोठी आहे. बाई लई चालू आहे. ए बाई, मिसिंग झालेल्या माणसाचं तेवढंच नाव सांगा पटकन.
हा? हो, सांगते.
हा,
तेंडुलकरच्या बॅटला नमस्कार करते वाकून.
केलाच पाहिजे. माणूस रिटायर झाला म्हणून काय झालं, मोठा माणूस केला पाहिजे.
तेंडुलकरच्या बॅटला नमस्कार करते वाकून आणि तुकारामरावांचं नाव घेते पाच गडी राखून.
हा, अरे तुम्ही काय डोक्यावर पडला का बाई? अरे नॉर्मल माणसासारखं बोला ना यार. कळलं, दारूचं व्यसन होतं आणि कसलं व्यसन होतं?
शिड्यावर शिड्या, बत्तीस शिड्या.
पुढं बोला, पुढं बोला, बोला पुढं.
हा, कुत्र्यात कुत्रा दिसन कुत्रा आणि तुकारामरावांनी घातलंय माझ्या गळ्यात मंगळसूत्र.
हा हा, अच्छा, म्हणजे मिसिंग झालेल्या माणसाचं नाव तुकाराम आहे तर.
हा.
ओके.